नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपण पाहता संघर्ष न्यूज चॅनल. आज आपण आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आहोत. याच ठिकाणी काही दिवसापूर्वी महाराष्ट्राचं सर्वात मोठं आंदोलन झालं होतं. ते आंदोलन म्हणजे मराठा समाजाचं. आज त्याच ठिकाणी सनय छत्रपती शासन पक्षाच्या वतीने आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन होत आहे. नेमकं आंदोलनाचे प्रमुख मुद्दे काय आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आपल्यासोबत पक्षाचे अध्यक्ष आहेत मुंबई शहराचे, त्यांच्यासोबत बोला. सर, काय सांगता सर, काय विषय आहे?
आज आम्ही सनय छत्रपती शासन पक्षाच्या माध्यमातून जे कामगार आता गुलामी ठेवले गेले त्यांना मुक्त करावं अशी आम्ही मागणी करत आहोत. आज 26/8/2025 रोजी आम्ही कामगार मंत्री निवेदन दिलं होतं की तुम्ही या कामगारांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्ही निर्णय घ्यावा. आमच्या मागण्या अशा होत्या की पहिला महाराष्ट्रात कॉन्ट्रॅक्ट पद्धत बंद करावी, कारण महाराष्ट्र कॉन्ट्रॅक्ट आधुनिक काळाची आम्ही गुलामगिरी मानतो. जे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये काही मूलभूत अधिकार केले, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले की माझा कामगार कधीही गुलामगिरीमध्ये जाऊ नये व माझ्या कामगाराला योग्य ते घामाचा मोबदला मिळावा, म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये मूलभूत अधिकार तयार केले.
तुमच्या मुख्य मागण्या काय आहेत नेमक्या?
आमची पहिली मागणी आहे महाराष्ट्रात कॉन्ट्रॅक्ट पद्धत बंद व्हावी. दुसरी मागणी आहे की समान काम समान वेतन कायदा लागू करावा. तिसरी मागणी आहे की ST कामगारांना सरकारी दर्जा मिळावा. व चौथी मागणी आहे की आम्ही अंगणवाडी सेविकांना सरकारी दर्जा मिळावा. आणि पाचवी मागणी आहे की आपण जे सिक्युरिटी गार्ड आहेत त्यांना बोर्ड सिक्युरिटी दर्जा मिळावा.
या संदर्भात आपण काय मंत्री महोदयासोबत चर्चा केली का?
हो, आम्ही 26 तारखेला मंत्र्यांना कामगार मंत्री निवेदन दिलं होतं, त्यांना आपण बोललो पण होतो, परंतु त्यांनी आज दुर्लक्ष केलं. त्यासाठी आज आम्ही आझाद मैदानावर आंदोलन करत आहोत.
की साहेब, जिल्हा पातळीवरती तुमचं जे मंत्रालय आहे, 4-5 जिल्हे एकत्रित करा आणि मंत्रालय विभागा, म्हणजेच त्या ठिकाणी तुमचे MIDC प्रकल्प जे आहेत ते तालुका लेवलला जाऊ द्या. कामगारांसाठी प्रशिक्षण शिक्षण केंद्र तालुका लेवलला सुरू करा, त्यांचं प्रशिक्षण करा आणि तिथूनच त्या त्या उद्योग जगामध्ये, मग ते कुठल्याही क्षेत्रात सेमी गव्हर्नमेंट असो, गव्हर्नमेंट असो किंवा प्रायव्हेट, तिथूनच साहेब ती भरती करा आणि तिथे कायदा तुमचा लागू.
म्हणजे तुम्हाला म्हणायचे वापस ITI सुरू करावं. जे ITIचं जे हो हो
आणि ITI आहे, परंतु त्या कशा पाहिजेत, त्या इन्फ्रास्ट्रक्चर नसलेल्या आहेत आजच्या.
हा, म्हणजे ते खूप जुने आहेत.
एक्झॅक्टली ATI आहे केंद्र शासनाचा आणि ITI हे राज्य शासनाचं आहे, परंतु त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चरच नाहीये.
हो.
आज जर हायफाय कॉलेजमध्ये जर तुम्ही गेला साहेब, आत्ता आज कालपासून जर तुम्ही त्या कॉलेजच्या गेटला गेलात ना, तर मोठी लांबच्या लांब गर्दी लागते. त्याच्या आधी कॅपडाऊन झाले त्यावेळेला ती गर्दी नव्हती, आता संपले. आता गर्दी का, तर डोनेशन लाखाचं आहे. मग ह्या कामगार वस्तीत जगणारा मुठभर कामगार वर्ग, ज्याला रोजीचा रोटीचा सवाल रोजचाच आहे, 2 दिवस वाट पाहण्यात गेले, 2 दुःखात गेले, हिशोब करतो आहे, दैव राहिले तिथी उन्हाळे, भाकरीचा चंद्र शोधण्यात माझी जिंदगी बर्बाद झाली.
हे कामगारांचं.
मला सरकारला एवढंच बोलण्याचं वाटतं की जे एम्प्लॉयमेंट कार्ड जे ऑफिस होतं ते बंद का केलं? जर ते चालू राहिलं असतं तर जो मुलगा शिकलेला असतो, ग्रॅज्युएशन झालेला असतो किंवा एखादा डिप्लोमा घेतलेला असतो, तो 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 त्या त्या वर्गाने तो त्याला चांगल्या गुणाने तो कुठेतरी नोकरीला राहू शकतो असं मला वाटतं. म्हणून पुन्हा एकदा एम्प्लॉयमेंट कार्डचं जे कार्यालय आहे ते पुन्हा ओपन करावं.
कामगार वर्गामध्ये 50% बायका आहेत, लेडीज आहेत, तर लेडीजचा प्रॉब्लेम सरकार समजू शकतो आहे का? आज त्याच्यामध्ये प्रेग्नेंट बायका असतात, काही ओल्ड एजेस वयस्कर बायका असतात, त्यांनी 12 तास सर्व्हिस करून परत त्यांना घरातली पण सर्व्हिस करायला लागते, याचा कोणी विचार केलाय का? सरकारांचे काय आहे, सरकार मोठे मोठे लोक त्यांच्या बायका आरामशीर राहतायत, एन्जॉय करतायत, पण त्यांनी हे जे कामगार वर्ग आज त्यांच्या सगळीकडून त्यांची जी पिळवणूक होते आहे त्याचा.
आंदोलन किती दिवस चालणार आहे तुमचं काय?
बघा, ही तर सुरुवात आहे आंदोलनाची, पण मुख्य असं सांगायचं आहे की हे जे सरकार आहे ना, हे सरकार कामगार विरोधी सरकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कामाचे तास 12 वरून 8 वरती आणले होते, आता हे पुन्हा 8 वरून 12 करतायत. येणाऱ्या
त्यांनी त्या मंत्रिमंडळात असं निर्णय पण झालाय की जे 9 तासाचे आता काम होतं ते आता ते 12 वरती गेले. म्हणजे हा एवढा मोठा अन्याय होतो तुमचं, म्हणजे नेमकं काय त्याच्यावरती काय आहे?
त्यासाठीच ही सुरुवात आहे. मी हेच सांगितलं, ही सुरुवात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य उभारणी त्यांच्या मनात हीच होती, कारण की त्यांच्याकडे तर जहागीर सर्व होतं, पण मुख्य मुद्दा हा होता शिवाजी महाराजांचा की रयतेस पोटास लावणे. रयतेस पोटास लावणे हा मुख्य मुद्दा होता शिवाजी महाराजांचा. आणि त्यासाठी तुम्ही पाहू शकता, जेव्हा महाराज लढले त्यावेळेला 18 पगड जाती सर्व समाज त्यांच्यासोबत यासाठीच उभा राहिला, कारण की रयतेस पोटास लागलं होतं. पण आज हे जे सरकार आहे, हे सरकार रयतेच्या पोटावर लात घालण्याचं काम करत आहे. कामं तर पिळवून पिळवून करतायत हे लोक. 8 तासावरून 12 तासावरती नेतात. येणाऱ्या दिवसामध्ये तुम्ही बघाल रविवारी सुद्धा कामाला बोलवतील. मग काय करायचं सर्वसामान्यांनी, काय करायचं? आज मुंबईसारख्या शहरात जर का कोणी राहतोय, भाड्याच्या घरामध्ये राहतोय, लाईट बिल एवढे वाढवलेले आहेत, महागाई एवढी वाढलेली आहे आणि कंत्राटी कामगार एक 12, 15, 16 हजारामध्ये काम करणं, त्यांचं घर कसं चालणार, त्यांच्या मुलांची शिक्षण कशी होणार? म्हणजे हे जे श्रीमंत लोक अजून श्रीमंत करायचं आणि यांची पिळवणूक करून टाकायची, हे सर्व या सरकारचं चालू आहे. त्यासाठी सनय छत्रपती शासन हा पक्ष असंघटित कामगारांना एक आवाहन करतोय की त्यांनी कामगार आघाडीने एकत्र यावं, आमच्यासोबत जुडावं आणि ज्या आपल्या मागण्या आहेत त्या या सरकारला वेठीस धरून आपण पूर्ण करूया.
पण हे आता महाराष्ट्रात एवढे कामगार संघटना आहेत, त्यांना काय आपण हे करणार आहेत का?
नक्कीच, म्हणजे आज आपला पहिला दिवस आहे आणि या माध्यमातून आम्ही सगळ्या ज्या कर्मचारी संघटना आहेत त्यांना सगळ्यांना सांगू इच्छितो की आमच्यासोबत जोडले जा. जर आम्ही प्रत्येक कामगारालाही विनंती करतो की जर तुमच्या संघटना डिरेक्टली आमच्याशी जोडल्या जात नसतील तर तुम्ही स्वतःहून आमच्याकडे आलात तरीही चालेल. तुम्ही त्या संघटनेशी जोडून राहा, पण आमच्यासोबत आम्हाला सपोर्ट करा ह्या मुद्द्यांसाठी, जे मूलभूत हक्क आहेत ते वाचवण्यासाठी. आत्ता जर तुम्ही एक कंपॅरिझन बघितलं की 15 ऑगस्ट 1947 नंतर काय बदललं? तर काहीच नाही. मूळतः कामगारांसाठी तरी काहीच नाही. त्यांची जी पिळवणूक पहिली होत होती, 12-12 तास काम करायचे, रविवारचे काम करायचे, ती पद्धत आता सुरू होते आपल्या इथे. त्याच्यानंतर त्यांना
महाराष्ट्रातील कॉन्ट्रॅक्ट बंद, महाराष्ट्रातील कॉन्ट्रॅक्ट पद्धत, समान काम समान वेतन, समान काम समान वेतन, एसटी काम.